त्र्यंबकेश्वर शहरातील संत निवृत्तीनाथ रोडवरील बल्लाळेश्वर मंदिरालगत असणाऱ्या संजय मुरलीधर कुलकर्णी यांच्या मालकीची मारुती सुझुकी एक्सेस स्कूटर अज्ञात तीन चोरट्यांनी मारुती व्हॅनमध्ये टाकून चोरून नेली. सफेद रंगाच्या मारुती ओमनी व्हॅनच्या नंबर प्लेटवर माती लावल्यामुळे सीसीटीव्ही फुटेजमध्ये नंबर दिसत नाही. चोरी करून व्हॅन नाशिककडे गेली असल्याचं ठिकठिकाणच्या सीसीटीव्हीवरून समजतं आहे. सदर घटनेची फिर्याद त्र्यंबक पोलीस ठाण्यात दिलेली आहे आणि याबाबत पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विष्णू होले अधिक तपास करत आहेत. त्र्यंबकेश्वर शहरात गुन्हेगारी डोकेवर काढत आहे. चोऱ्या, हाणामाऱ्या होत असतात. गेल्या दोन वर्षात दोन मोठ्या घरफोड्या, मोबाईल दुकान फोडून चोऱ्या, दुचाकी चोऱ्या अशा अनेक घटनांचा अद्याप तपास लागलेला नाही. रात्री अडीचच्या सुमारास दुचाकी उचलून राजरोसपणे मारुती व्हॅनमधून पळवून नेली जाते. पोलिसांचा धाक कमी झाला की चोरांची हिंमत वाढली, याबद्दल गावात चर्चा होते आहे. पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी होत आहे. N C N न्यूजसाठी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.